नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. Saptarshi Prakashan आणि Saptarshi शैक्षणिक आणि सामाजिक संस्था शब्द शिवार नियतकालिक यांच्यातर्फे राज्यस्तरीय Sahitya Puraskar 2024साठी आवाहन केलं आहे. Saptarshi शैक्षणिक व सामाजिक संस्था यांच्यातर्फे मातोश्री सौ काशीबाई घुले राज्यस्तरीय Sahitya Puraskar 2024साठी लेखक आणि प्रकाशक यांच्याकडून पुस्तकं मागवलेत. कोणते कोणते पुस्तकं मागवलेत तर Kadambari, कथासंग्रह, Bal Sahitya, Kavita संग्रह आणि Krushi विषयक लेखन या प्रकारांना हे Puraskar दिले जाणार आहेत. पुन्हा ऐका, Kadambari, कथासंग्रह, Bal Sahitya, Kavita संग्रह आणि Krushi विषयक लेखन या प्रकारांना हे Puraskar दिले जाणार आहेत. राज्यस्तरीय उत्कृष्ट Kadambari Puraskar 2024 याला रुपये 2000, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल आणि श्रीफळ हे देण्यात येणार आहे. राज्यस्तरीय उत्कृष्ट कथासंग्रह Puraskar 2024 यासाठी रुपये 2000, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल आणि श्रीफळ देण्यात येणार आहे. राज्यस्तरीय उत्कृष्ट Bal Sahitya Puraskar 2024 यासाठी रुपये 2000, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल आणि श्रीफळ देण्यात येणार आहे. राज्यस्तरीय उत्कृष्ट Kavita संग्रह Puraskar 2024 याच्यासाठी रुपये 2000, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल आणि श्रीफळ देण्यात येणार आहे. तर राज्यस्तरीय उत्कृष्ट Krushi विषयक लेखन Puraskar 2024 यासाठी रुपये 2000, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल आणि श्रीफळ देण्यात येणार आहे. या पाचही पुरस्कारांचे नावं स्क्रीनवर दिलेले आहेत.
लेखक, प्रकाशक, संस्था यांनी 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 म्हणजे या संपूर्ण कॅलेंडर वर्षात कालावधीत म्हणजे या कालावधीत प्रकाशित झालेल्या पुस्तकांच्या 2 प्रती व साहित्यिकांचे छायाचित्र, अल्पपरिचय, पत्ता हे सगळं पाठवायचं आहे. कुठे पाठवायचं आहे त्याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. केव्हापर्यंत पाठवायचं आहे? 31 मार्च 2025 या तारखेपर्यंत पाठवायचं आहे. म्हणजे अजून भरपूर वेळ आहे आपल्याकडे, जवळपास 3.5 महिने आहेत. तर याच्यात कोणतं कोणतं मागितलं आहे? Kadambari मागितली आहे, कथासंग्रह, Bal Sahitya, Kavita संग्रह आणि Krushi विषयक लेखन. हे फार कमी वाचण्यात येतं, Krushi विषयक लेखन. तर हे 5-6 प्रकारचे Puraskar, 5 Puraskar मागवले, 5 पुरस्कारांसाठी पुस्तकं मागवलेले आहेत. Pustak पाठवण्याचा पत्ता हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, सोबत संपर्क क्रमांक दिलेला आहे आणि मेल ID देखील दिलेला आहे, व्हॉट्सॲप नंबर देखील दिला आहे आणि त्यांच्या वेबसाईटचा पत्ता पण दिलेला आहे. तर खूप सुवर्ण संधी आणि वेळ आहे याला हे पाठवायला 3.5 महिने. तर मित्रमैत्रिणींनो, आपलं पुस्तक या पुरस्कारासाठी जरूर पाठवा. खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.